शेख असलम यांच्या वाढदिवसानिमित्त स्तुत्य उपक्रम, पोलीस निरीक्षक मारोती मुंडेंनी केली प्रशंसा. देगलूर येथील पत्रकार संरक्षण समितीचे तालुका अध्यक्ष शेख असलम यांनी आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करून समाजापुढे एक आदर्श निर्माण केला. या निमित्ताने देगलूर उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना फळ वाटप आणि कोरोना काळात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या डॉक्टर व वैद्यकीय कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे देगलूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारोती मुंडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर राजेश्वर साखरे, तर प्रमुख उपस्थितीत सहाय्यक पोलीस निरीक्षक आश्रुदेव पवार, doctor Sachin Gaikwad, doctor Chandrakant Patil, doctor Kazi Vijarat Ali, doctor Mona madam, press संपादक व पत्रकार सेवा संघाचे राज्य उपाध्यक्ष विशाल पवार व जयपाल कांबळे सांगवीकर हे उपस्थित होते. यावेळी उपजिल्हा रुग्णालयातील सर्व रुग्णांना फळे, बिस्किट आणि पाणी बॉटल किट वाटप करण्यात आले. त्यानंतर कोरोना काळात आपला जीव धोक्यात घालून कार्य करणाऱ्या डॉक्टरांचा व वैद्यकीय कर्मचाऱ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पोलीस निरीक्षक मारोती मुंडे यांनी शेख असलम यांच्या अभिनव उपक्रमाचे कौतुक करताना म्हणाले की, कोरोना काळात डॉक्टर आणि आरोग्य सेवकांनी देवदूताची भूमिका पार पाडली. आज अशा देवदूतांचा सन्मान व गरजू रुग्णांना मदत करणे हे खरोखरच प्रेरणादायी आहे. अशा उपक्रमामुळे समाजात सकारात्मकता निर्माण होते.
देगलूर तालुक्याचे संरक्षण समितीचे पत्रकार संघाचे अध्यक्ष शेख असलम सर यांचा 27वा वाढदिवस आहे. त्या अनुषंगाने आज आपण इथं जमलेलो आहोत. खरंच देगलूर उपरुग्णालयामध्ये हा जो काही उपक्रम राबवला जात आहे, तो एक आदर्श घेण्यासारखा आहे. आज आपल्या देगलूर उपरुग्णालय जे आहे, तर भरपूर पेशंट आहेत. त्यांना शेख असलम सरातर्फे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त फळ वाटप आणि पाणी वाटप, बिस्किट वाटप हा एक उपक्रम राबवला जातोय. त्याचबरोबर आज डॉक्टरांचा देखील त्यांनी सत्कार आयोजित केलेला आहे. खरंच ते मानवातले आणि पृथ्वी तलावर देव आहेत.
डॉक्टर मुजीब यांनी आपल्या भाषणात कोरोना काळातील आठवणींना उजाळा दिला आणि ते पुढे म्हणाले की, शेख असलम यांच्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर, नर्स व सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांचा सन्मान करून आम्हाला कार्य करण्याची प्रेरणा दिली, त्याबद्दल त्यांनी पत्रकार संघटनेचे धन्यवाद व्यक्त केले. तसेच वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नरेश देवणीकर यांच्या नेतृत्वात पुढेही अशीच सेवा करण्याची ग्वाही दिली. शेख असलम बोलताना म्हणाले की, वाढदिवस हा केवळ उत्सव नसून समाजासाठी काहीतरी चांगले करण्याची संधी आहे.
पत्रकार संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष विनोद पत्रे, जिल्हाध्यक्ष महेंद्र गायकवाड आणि सचिव शशिकांत गाडे पाटील यांच्या मार्गदर्शनात व पत्रकार संरक्षण समितीच्या सहकार्याने हा उपक्रम सुंदररित्या राबविण्यात आला. भविष्यातही असेच सामाजिक उपक्रम राबवू, असे त्यांनी सांगितले. यावेळी संघटनेचे तालुका उपाध्यक्ष अमित पाटील, सचिव मिलिंद वाघमारे, कार्याध्यक्ष धनाजी देशमुख, कोषाध्यक्ष काझी तौहिद, संघटक गजानन टेकाळे, सहसचिव मनोज बिरादार, सदस्य उबेद हबीब, नागेश पलपवार, रियाज अत्तार, डॉक्टर सौलानी वन्नाळीकर, सचिन कुंभारे, शेख अफान आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे सचिव मिलिंद वाघमारे यांनी केले. सूत्रसंचलन कोषाध्यक्ष तोहिद काझी तर आभार प्रदर्शन विशाल पवार यांनी मांडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पत्रकार संरक्षण समितीच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. या अभिनव उपक्रमाचे देगलूर तालुक्यातील सर्व स्तरातून कौतुक होत आहे. किरण सोनकांबळेसह Mind Light media.
पत्रकार संरक्षण समितीचे अध्यक्ष शेख असलम सर यांचा वाढदिवस आहे आणि त्यांचा वाढदिवस साध्या पद्धतीने एक समाजशील उपक्रम म्हणून राबवला जातो आहे, जो की आज देगलूर उपजिल्हा रुग्णालय येथे आम्ही इथं उपस्थित असलेले सचिन गायकवाड डॉक्टर साहेब, तसेच साखरे डॉक्टर साहेब व सर्व पत्रकार मंडळी आणि काही प्रतिष्ठित नेते यांच्या उपस्थितीमध्ये सर्व पेशंट आणि गरजू लोकांना येथे फळ वाटपाचा कार्यक्रम आणि पाणी वाटपाचा कार्यक्रम हा एक चांगला उपक्रम आहे, जो की पूर्ण समाजामध्ये राबवला जावा. एक चांगला मॅसेज जातो आहे आणि पैशाची केक कापून किंवा इतर उधळपट्टी न करता हा जो काही उपक्रम आहे फारच चांगला आहे आणि त्यांचं सर्वांनी अनुकरण करावे हा एक आमचं सांगणं आहे.
आज सरांना वाढदिवसाची मी शुभेच्छा देतो. बस एवढंच.
देगलूर उपजिल्हा रुग्णालय येथे पत्रकार संरक्षण अध्यक्ष शेख असलमभाई यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी फळवाटप, पाणी वाटप अशा जे काही उपक्रम आहेत, हे अतिशय सुंदर उपक्रम आहे. आत्ताच साहेबांनी सांगितलं की इकडे तिकडे केक उधळपट्टी एक कुठला तरी सामाजिक वसा आपण हातामध्ये घेऊन हा सामाजिक वारसा पुढे चालावा आणि याचा इतरांनी सुद्धा करावं, जेणेकरून समाज हिताचे उपक्रम, जेणेकरून आपला वाढदिवस जो आहे तो लोकांपर्यंत काय आपण त्यांच्यापर्यंत मदत पोहोचू याचा एक उत्तम संदेश आज आपल्याला शेख असलम सर यांच्या वाढदिवसामधून या ठिकाणी पाहायला मिळतो.
पत्रकार संरक्षण समिती देगलूर तालुका अध्यक्ष असलम शेख यांच्या वाढदिवसाच्या निमित्त साधून आम्ही नेहमीच सामाजिक उपक्रम राबवत आलेलो आहोत आणि वाढदिवसाच्या निमित्तानं सुद्धा एक चांगला मॅसेज, एक चांगलं आपलं कर्तव्य समाजहिताचं व्हावं या उद्देशानं येथील जिल्हा उपरुग्णालय या ठिकाणी पत्रकारांच्या माध्यमातून, या टीमच्या माध्यमातून सर्व रुग्णांना फळवाटप करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर डॉक्टरसुद्धा तेवढेच महत्त्वाचं योगदान देतात. एखाद्या रुग्णाला बरं होण्यासाठी डॉक्टरांचा आणि त्यांच्या स्टाफचा सुद्धा रोल अत्यंत महत्त्वाचा असतो आणि त्यांचंही या ठिकाणी छोटेखानी सन्मान करण्याचं नियोजन आम्ही केलं होतं. खरं तर प्रत्येकानेच आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक चांगला संदेश देऊन चालत नाही, तर ते कर्तव्यसुद्धा आपल्या कृतीतून दिसलं पाहिजे, हाच एक आमचा हेतू होता. आणि या माध्यमातून आमच्या अध्यक्षाच्या वाढदिवसानिमित्त हा छोटासा उपक्रम राबवलं आणि त्यासाठी प्रमुख उपस्थिती देगलूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब मुंडे सर या ठिकाणी उपस्थित राहून अत्यंत चांगल्या उपक्रमामध्ये सहभागी झाले. त्याचबरोबर सर्व डॉक्टर्स, नर्स आणि सर्व त्यांचा स्टाफ या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल पत्रकार संरक्षण समिती देगलूरच्या वतीने मी सर्वांचा अत्यंत हृदयपूर्ण आभार व्यक्त करतो. असेच उपक्रम आपल्या सगळ्यांच्या प्रेरणेनं नक्कीच आम्ही राबवत राहू. पत्रकार संरक्षण समितीतून एक चांगला मॅसेज या समाज माध्यमामध्ये आम्ही नेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.